Lata's Kitchenमध्ये तुमचं स्वागत. नमस्कार. मी आता हे शेवग्याची फुलं आहेत, शेवग्याच्या फुलाची छान संग चटणी होते, मस्त छान करायची चटणी. आणि असे असे हे तोडून असे नुसते फुलं तोडून घ्यायचे आणि त्याच्यात आपल्याला वाफ वाफेवर चटणी बनवायची. असं हे धुवून घेतलं आणि गरम पाण्यामध्ये थोडंसं वाफेवर टाकून घ्यायचं आणि थोडंसं वाफ आली का लगेच शिजतात फुलं आणि कांद्यावरच करायचे, छान लागतात आणि तुम्ही पण करा. असे वाफेवर शिजून झाले, आता आपल्याला तडका द्यायचा. तेल टाकून झालं, राई जिऱ्याची फोडणी घालायची. राई जिरं टाकून झालं, कांदा टाकायचा, लसूण जिरं टाकायचं, लसूणची पेस्ट टाकायची. कांदा भाजून झाला, थोडंसं मिरची पावडर टाकायचं, थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं, थोडीशी हळद टाकायची आणि हे फुलं आपल्याला असे हे टाकून द्यायचे आणि थोडीशी हे कोथिंबीर टाकायची आणि आपली हे चटणी तयार. अशी शेवग्याच्या फुलाची चटणी छान साधी शंपल, तुम्ही पण करून बघा. कोण नसलं केली तरी मी केली, छान लागते खायला आणि वाताला पण चांगली, शरीराला चांगली आहे, गुडघे वगैरे दुखत नाही, सांधेवात दुखत येत नाही. हे अशी तुम्ही चटणी करून बघा, शेवग्याच्या फुलाची चटणी.